आता ह्यो काय विषय आहे? नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला आमचा स्वतःचा प्लॉट दाखवणार आहे. आज या प्लॉटला 39 दिवस झाले होते. कंटिन्यू 10 दिवस झाले या प्लॉटला पाणी सोडलं नाही आणि आजपर्यंत एकही जीएचा स्प्रे दिला नाही. आज या प्लॉटचं 50% फ्लॉवरिंग फुटलेलं दिसाले. मग आता ह्याला जीए चालू करायचं आहे, कारण जेवढं लवकर जीए चालू करेल तेवढं लवकर कूज होते. कारण प्रत्येक शेतकऱ्याचा अनुभव आणि प्रॅक्टिस वेगळा असते. काही जण डिपिंग देतात, त्यांना वाटते की डिपिंग दिल्यावर कुजत नाही, ते त्यांचा अनुभव आणि त्यांचं प्रॅक्टिस असते. आता हे माझ्या प्लॉटचं माझं प्रॅक्टिस आहे. आता कुजू नये म्हणून ड्रिपमधनं जे करायचं आणि वरून स्प्रेमध्ये जे करायचं तेवढं सगळं केले, तरी पण घड पाणी धरलेलं. आणि जेवढा असा उलटा घड आहे त्याची जरा कुज व्हायला, पाकळ्या कुजायला त्या. आणि त्यासाठी असं प्रयोग करायचं आम्ही ठरवले, तिथली साल काढून तिथे थोडा कच घालायचा, म्हणजे जेवढं पाणी वर अपटेक होणार आहे ते त्यातनं निघून जाते. या वर जाणाऱ्या पाण्याचं सर्क्युलेशन थांबतं या, त्यामुळे दुसऱ्या दिवशी घडात पाणी साठत नाही, म्हणजे घडात कुठल्याच पाणी दिसत नाही, त्यामुळे कुजवा कमी होतोय. आता एक बारी कच घालून जाऊन मागे येऊन बघितलं तर असं पाणी येत होतं बघा. 10 दिवस पाणी न सोडलेल्या प्लॉटला जर एवढं पाणी येत असेल तर रोज पाणी तुम्ही सोडलं तर किती पाणी येणार याचा विचार करा जरा. आणि फ्लॉवरिंगमध्ये कॅप फॉल होऊन किंवा मणे गळून तिथनं पाणी येत असते आणि रात्री जर पाणी गळात थांबलं तर कुजवा होण्याची 100% शक्यता असते. आणि एक अर्ध्या तासानं बघितलं त्यावेळी अशी खोड भिजलेली दिसत होती बघा, म्हणजे बऱ्यापैकी पाणी आलंच होतं. आज दुसऱ्या दिवशी मी काल कच घातलेल्या बागेत आलोय, तर बागेत बघू शकता तुम्ही खोडं पूर्णपणे भिजले ती, पण घडात मात्र एका सुद्धा घडात पाणी नव्हतं. म्हणजे जे पाणी वर ॲक्सेस होणार होतं ते खोडातून बाहेर पडले, त्यामुळे घरात पाणी थांबलं नाही. मला तर हा प्रयोग 100% सक्सेस वाटतोय. तुमची जर बाग फ्लॉवरिंगमध्ये असेल तर 100% हा प्रयोग करून बघा, नक्कीच फायदा होईल. आता SSN व्हरायटीच्या प्लॉटमध्ये आम्ही हे प्रयोग करून घेतलाय, त्यात शेतकऱ्यांचं मत काय जाणून घेऊया आणि त्यातील फरक पण जाणून घेऊया आपण. काय फायदा वाटतोय का आपल्याला?
फायदा म्हणजे काल रात्री आम्ही टाच मारलेली.
हा, आता ह्या झाडाला पूर्ण खोड भिजलेलं दिसते,
आता या झाडाचं पूर्ण खोडं भिजलेले दिसेल तुम्हाला.
हा,
आणि विशेष म्हणजे या घडात पाणी दिसत नाही आता, या कुठल्याच घडावर दिसत नाही.
होय, कुठल्याच दिसत नाही. हा,
त्याच प्रकारे आम्ही ह्या झाडावर टाच मारली नव्हती, तर हा सुपरचा प्लॉट आहे, याला मारलेलं नव्हतं.
आता हे सुपरचा प्लॉट आहे.
तर याच्यामध्ये घडामध्ये तुम्हाला पाणी दिसतंय.
होय, आहे की पाणी, हो काही.
हा, बऱ्यापैकी त्या घडात पण दिसतंय.
हो, आता हा घड बघितला तर तुम्ही पूर्ण भिजलाय, कारण ह्याच्यावर आम्ही टाच मारला नाही ह्या खोडाला, त्यामुळे ह्याच्या घरात पाणी थांबले. तुमचं काय मत आहे यावर, शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे?
ज्यांचे प्लॉट फ्लॉवरिंगमध्ये आले त्यांनी खुरप्यानं असू दे कशानं पण असू दे, झाडाला जखमी केलीच पाहिजे. टाच मारली तर 100% त्यातून पाणी निघून जातं.
किती वेळा करायला लागेल फ्लॉवरिंगमध्ये हे?
फ्लॉवरिंगमध्ये 1, 2, 3 दिवस सलग केलेलं चांगलं.
किती वेळा दिवसापासून करू दे?
मला तर हा प्रयोग.
सक्सेस वाटतोय. तुम्ही हे तुमच्या बागेमध्ये फ्लॉवरिंगमध्ये करू शकताय, नक्की करा, तुमचा फायदा होईल. आणि असेच चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि फॉलो तेवढं नक्की करा. धन्यवाद.